नमस्कार, आपण पाहतात GaavKhabar आणि आज आपण गिरवली तालुका आंबेगाव जिल्हा पुणे या गावात निवडणुकी संदर्भात अंदाज काढण्यासाठी गिरवली या गावात आलेलो आहे. आज गिरवली या गावात अखंड हरिनाम सप्ताह देखील आहे. तर नागरिकांचं मत जाणून घेण्यासाठी आपण नागरिकांना भेटूयात. गिरवली या गावात घोडेगाव पंचायत समिती गणातून उभ्या असलेल्या निवडणुकीच्या उमेदवारांच्या संदर्भात चर्चा करणार आहे. कुणाचं पारडं जड आहे हे या ठिकाणावरून ग्राउंड लेवलवरून चौकशी करणार आहोत. तर आपण या ठिकाणी बोलण्यासाठी आपल्याबरोबर ज्येष्ठ नागरिक आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. बाबा नमस्कार, काय नाव म्हणले?
नमस्कार. वसंत वसंत.
बाबा, आता पंचायत समिती झेडपीची निवडणूक लागलेली आहे, तर हे गिरवली हे गाव कुणाच्या बाजूने राहील?
हा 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 गड्याच्या बाजूने आहे.
उमेदवार माहिती आहे तुम्हाला कोण कोण आहे?
हा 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 काळे.
कोण काळे? काळ कारण दोन्ही काळेच आहेत.
<laughs> काळे आहे तेवढं मोठं माहिती आहे आम्हाला. हा
एक तर माजी सभापती कैलासबा काळे हे आहेत आणि दुसरे स्वर्गीय बीडी अण्णा काळे यांचे नातू कपिल काळे हे आहेत.
हा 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 ते आहे मला माहिती आहे.
आता या दोघांपैकी कुणाला तुम्ही हे कराल?
करणार कैलास काळाच करणार.
कैलासबा काळेंना.
हा
आता झेडपीला पण त्या पद्धतीनेच करणार की काय बदल करणार?
हा नाही नाही त्याच पद्धतीने
ओके, तर
नाही, ते तुम्हाला एक सांगतोय, ऍक्च्युली परिस्थिती या, या गावची परिस्थिती अशी आहे. आता पा- आता ते थोड्या वेळापूर्वीच एक सांगितलं ना, साठ पासष्ट टक्के अं, म्हणजे साहेबांनाच अं, मत अं, होणारच एक्झिट.
साहेब म्हणजे
साहेब म्हणजे वळसे पाटील साहेब. एक्झिट म्हणजे यापूर्वीचे कामही त्यांचे आहेत, त्या पद्धतीने ते स- सर्वस्वी गिरवली गावचं हे अं, साहेबांनाच मत जाणार.
त्या पद्धतीने.
म्हणजे हे गिरवली हे गाव साठ ते पासष्ट टक्के राष्ट्रवादीला होईल, मतदान होईल असं तुम्हाला म्हणायचं.
र- घड्याळ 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 घड्याळ.
ओके. मावशी नमस्कार. झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. घोडेगाव पंचायत समिती गणातून कोण कोण उमेदवार उभे आहेत माहिती आहे तुम्हाला?
माझी वहिनी ती देवीदास दरे, सुवर्णा दरेकर,
काय नाव म्हणले? ओके. आणि पंचायत समितीला
अं, कपिल भाऊ काळे.
हा, म्हणजे तुम्ही बाणाची माणसे म्हणायला हरकत नाही.
हम्म. हो,
हा, ठीक आहे. तर आपल्या बरोबर आपण
असले म्हणजे कसं आहे, राष्ट्रवादीबद्दल चर्चा केली, शिवसेनेबद्दल मी चर्चा केली, तसं काही वावगं नाही.
बरोबर आहे ना, एक
शेवट काय आपण लोक आपण थोडं विरोध होतो, पण ते त्यांच्या एकत्र राहतात, बरोबर ना? माझं म्हणण्याचा तात्काळ उद्देश, आपण म्हणजे आपण भांडतो, हा आमचा पक्ष तो तुमचा पक्ष, असं वैर करतो आपण, हे वाद निर्माण करतो.
बरोबर बरोबर एक बरोबर.
शेवट ते सगळे एक असतात, त्याच्यामुळे आपणच हे करू नये. तुम्हाला वाटेन त्याला द्या.
तसं पण आता सगळे पक्ष आता एकत्रच आहेत, निवडणुकीनंतर पण एकत्रच होणार.
हा, एकत्रच. सध्या सत्यावर कोण आहे? निवडणुकीला तर ते सगळे हॉटेलांना खायला एकत्रच असणार. त्याच्यामध्ये आपण तुम्ही आम्ही वाद करू उपयोग काय?
बरोबर की नाही?
नाव काय म्हणले?
माझं नाव विजया शंकर सईद, देवीदास दरेकरची बहीण.
ओके, धन्यवाद मावशी. ओके, तर आपल्या बरोबर होत्या मावशी, यांनी खरं तर परखड मत मांडलेलं आहे की आत्ता निवडणुका आहेत, या काही दिवसापुरत्या निवडणुका आहेत, त्यानंतर परत सगळे लोक एकत्र येणार आहेत. काय म्हणताय, झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत.
काय काय मग ते जाऊ दे रे, आम्हाला काय करायचं नाही.
ओके, तर अं, टाळलेलंच आहे बोलायचं. तर आपण नमस्कार दादा.
नमस्कार, बोललो मी तुम्हाला.
झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर या झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला कुणाचं पारडं जड राहील?
बरं, ते आता याच्यावरती आहे ना मतदानावरती.
आहे, पण तुमचं गाव कोणाच्या बाजूने राहील?
आमची गिरवली कैलासबा काळे.
यांच्या बाजूने राहील.
हो.
आणि किती टक्के साधारण मतदान होईल इथून तुमच्याकडून?
त्या- ते साधारण अं, नव्वद टक्के व्हायला पाहिजे ना असा अंदाज आहे.
नव्वद टक्के. बघ, का बरं नव्वद टक्के?
आणि त्यांनी विकासाची कामं केलेत आमच्या गिरवली, म्हणून मी म्हणतो.
हो का? बरं बरं, चालतंय दादा, गाव खबरशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
येऊ ना आम्ही, काय सांगता नाही यायचं मग तुमच्या बाजून.
कोणाच्या बाजूने जास्त मतदान होईल? शिवसेनेचं का राष्ट्रवादीचं?
हा, राष्ट्रवादी.
तर पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड राहील?
आता हे कसं आहे, हा कल आहे, काय सांगता येतोय, कसं काय फिरतोय माणसांचा पब्लिकचा. मी काय हिरत नाही, मला दिसायला कमी ना, ते मला एवढं काय क कल दिस सांगता येणार नाही.
पण ऐकत असाल ना कोण काय म्हणतंय कोण नाही?
नाही, सहसा मी हिंडतच नाही जास्त, कारण काय आहे, मला दिसायला लई कमी ना. पण अं, ही दोन्ही माणसं म्हणताय ना, ही येणार.
घड्याळाची का धनुष्यबाणाची कोणती येणार?
हे का काल अं, य- म- कैलास बॉस सांगतात ना, यांच्याकडचं ग- य- म- लोकांच्या भावना ज्या आहेत त्या राहतील बरं. हा
धन्यवाद बाबा.
हा हा.